जर तुम्ही नॉर्मल इडली खाऊन बोर झाले असाल आणि सांबार बनवायला तुमच्याकडे टाईम नाही तर या पद्धतीने आलू स्टफिंग इडली सकाळी किंवा संध्याकाळी बनवू शकता. ही इडली नरम बनत असून खूप सॉफ्ट आहे आणि आलूच्या चटणीने भरलेली आहे. मेन गोष्ट म्हणजे ही घरच्या साहित्यात बनते. ही इडली आपण तांदूळ आणि उडद डाळपासून बनवलेली आहे. हवं तर तुम्ही रव्यापासूनही इडली बनवू शकता. आलू स्टफिंग इडली ही घरातील सर्वांनाच आवडेल, तर एकदा नक्की बनवा. एक इडली कट करून पाहूयात. वाव, वरतून इडली खूप सॉफ्ट आहे आणि आतमधल्या आलू चाट खूप चविष्ट आहे, तर एकदा इडली नक्की बनवून पहा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. जर Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम तीन ते चार आलू उकळून घेऊ, त्याचे वरचे सालं काढून मॅश करून घेऊयात. या पद्धतीने आलू मॅश झालेले आहेत. गॅसवरती कढाई ठेवली. कढाईमध्ये दोन माप तेल टाकून एक चमचा जिरं आणि एक चमचा मोहरी टाकली. इथे आलूची चटणी आपण बिना कांदा लसूणची बनवणार आहोत. ताजा आणि फ्रेश कढीपत्ता. जर तुम्ही कांदा लसूण खात असाल तर तुम्ही कांदा लसूण टाकू शकता. लाल तिखटऐवजी तुम्ही हिरवी मिरचीही टाकू शकता. मी इथे एक चमचा लाल तिखट टाकते, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काळा मसाला. सर्व मसाले छान शिजवून घेऊ. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता हा सर्व मसाला शिजला गेला की त्यामध्ये मॅश केलेले आलू टाकून घेऊयात. आलूची चटणी तुम्ही या पद्धतीने न बनवता तुम्ही कांदा, लसूण, टमाटर टाकून बनवली तरीही चालेल. तर अशा सोप्या पद्धतीने आलूची चटणी बनवून घेऊयात. याआधी चॅनलवरती बऱ्याचशा साऊथ इंडियन रेसिपींचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. अशा पद्धतीने आपण आलूची चटणी तयार करून घेतली. आता यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकू. कोथिंबीरीने आलूची चटणी आणखी चविष्ट लागते, त्यामुळे भरपूर सारी कोथिंबीर छान मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला वेगवेगळ्या चटण्या बनवायचा कंटाळा आला किंवा सांबार बनवायचा कंटाळा आला तर तुम्ही या पद्धतीने स्टफिंग इडली बनवू शकता. अशा सोप्या पद्धतीने आलूची चटणी तयार आहे. आता आपण इडली बॅटरचं प्रमाण पाहूयात. दोन ग्लास तांदूळ घेतले तर अर्धा ग्लास उडद डाळ घ्यायची आणि रात्रभर भिजत घालायचं. त्यानंतर तांदूळ आणि डाळ संध्याकाळी मिक्सरातून काढायची आणि सकाळी इडल्या बनवायच्या. उन्हाळ्यामध्ये इडलीचे बॅटर लवकर फर्मेंट होतं. तर चला इडल्या बनवायला सुरुवात करूया. इडली पात्रामध्ये लिंबू टाकल्याने इडली पात्र काळं पडत नाही, तर पाण्यामध्ये दोन लिंबाच्या फोडी टाकायला विसरू नका. उन्हाळा चालू आहे, इडलीचं पीठ लवकर फर्मेंट होतं. संध्याकाळी तांदूळ मिक्सरातून काढले की सकाळी इडली बनवण्यासाठी हे पीठ तयार होतं.
अशा पद्धतीने पाहू शकता, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. पाणी छान गरम झालेलं आहे. आता आपण स्टफिंग इडल्या बनवायला सुरुवात करूया. प्लेटला आधी तेल लावून घ्यायचं, त्यावरती प्लेटमध्ये आधी थोडं थोडं बॅटर टाकून घेऊयात. अगदी थोडं थोडं इडलीचं बॅटर टाकायचं आहे अशा पद्धतीने. आता यावरती चमच्याच्या सहाय्याने थोडी थोडी आलूची चटणी ठेवून घेऊ. आलूची चटणी ठेवायच्या दोन टेक्निक आहे. थोडं इडलीचं बॅटर स्प्रेड करून घेतलं म्हणजे आलूची चटणी ठेवायला सोपं जाईल. छोट्या चमच्याच्या सहाय्याने थोडी थोडी आलूची चटणी ठेवून घेऊ. आपण नॉर्मल इडल्या नेहमीच बनवत असतो, तर असं काहीतरी नवीन बनवलं की लहान मुलांना ह्या इडल्या खूप आवडेल आणि ज्यांना इडली आवडत नाही तोही इडली खायला सुरुवात करेल. आपल्या Mamtas Recipe Marathi या चॅनलवरती नुकतेच वन के सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. वळूयात रेसिपीकडे. आलूची चटणी सर्व प्लेटमध्ये ठेवून झालेली आहे. आता त्यावरतून आपण इडली बॅटर टाकून घेऊ, जेणेकरून आलूची स्टफिंग झाकलं जाईल. या पद्धतीने बनवलेल्या इडल्या खूप चटपटीत अशा लागतात आणि यासोबत दुसऱ्या कुठलीही चटणीची आवश्यकता नाही किंवा सांबारची आवश्यकता नाही. स्टफिंग इडलीच्या दोन पद्धती पाहणार आहोत. ही झाली पहिली पद्धत. आता दुसरी पद्धत पाहूयात. दुसरी इडली प्लेट ठेवून घेतली, त्याला वरच्या साईडला तेल लावून घेतलेलं आहे. थोडं थोडं सर्व इडली प्लेटमध्ये बॅटर टाकून घेऊयात. आलूच्या स्टफिंगसाठी छोट्या छोट्या आलूच्या टिक्की बनवून घेतल्या. आता एक एक टिक्की यावरती ठेवून घेऊ. या पद्धतीनेही तुम्ही स्टफिंग इडली बनवू शकता. परत त्यावरती इडली बॅटर टाकून घेऊ. तर अशा सोप्या पद्धतीने स्टफिंग इडली बनवून घेऊयात. या पद्धतीने बनवलेल्या इडल्या खूप नरम आणि सॉफ्ट सॉफ्ट बनतात. आपल्या या चॅनलवरती अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ नेहमी अपलोड होत असतात. या इडल्या शिजण्यासाठी फक्त दहा मिनिट लागतात. दहा मिनिट झाकून ठेवूयात. दहा मिनिट झालेले आहेत. मी इडली पात्राचं झाकण उघडलेलं आहे. पाहू शकता इडल्या छान फुललेल्या आहेत. चमच्याच्या साहाय्याने आपण चेक करून घेऊ इडल्या आतमध्ये शिजलेल्या आहे का ते. पाहू शकता चमच्याला काहीही लागलं नसेल तर इडल्या आतमधून शिजलेल्या आहेत. सर्व इडल्या थंड करून घेऊ. पाहू शकता सर्व इडल्या खूप छान अशा फुगलेल्या आहेत.
आणि इडली पात्र आतमधून काळं पडलेलं नाहीये. आता चमच्याच्या साहाय्याने एक एक करून इडली काढून घेऊयात. खूप सॉफ्ट आणि नरम अशा इडल्या झालेल्या आहेत. असं तर इडली बॅटर बनवण्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आपल्या चॅनलवरती इडली बॅटरचा एक स्पेशल व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. सर्व इडल्या मी प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता एक इडली कट करून पाहूयात. वाव, इडली खूप अशी नरम झालेली आहे आणि आतमध्ये चटपटीत अशी आलूची चटणी, मज्जाच येईल. तर अशा सोप्या पद्धतीने आपल्या स्टफिंग इडली बनवून तयार आहेत. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, Mamtas Recipe Marathi या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.